पावसाळा चालू झालेला आहे आणि अशा वेळेला बघा अनेक आजार डोकीवर काढू लागतात. तर मग अशा वेळेला आपली रोगप्रतिकारक शक्ती चांगलं असणं खूप गरजेचं आहे. तर ही रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारी व शक्तिवर्धक असे पौष्टिक लाडू आज आपण बनवणार आहोत. रेसिपी तर पौष्टिक आहेच, पण ती करायलासुद्धा अगदी साधी सोपी आहे. जर मी दिलेलं प्रमाण वापरून तुम्ही ही रेसिपी अगदी पहिल्यांदा जरी केलीत ना तरी ती फसणार नाही याची शंभर टक्के गॅरंटी मी तुम्हाला देते. चला तर मग पटकन करायला घेऊयात हे पौष्टिक लाडू. तर मी दीपाली स्वागत करते तुमचं Cook with Deepa and lifestyle. चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. वळूयात आपल्या रेसिपीकडे. आता बघा मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि या कढईमध्ये एक कप शेंगदाणे घातलेले आहेत. आता कोणतीही घरातील एखादी वाटी घ्यायची आणि त्या वाटीनंच पुढील मापं घ्यायची आहेत. आता हे शेंगदाणे साल तडकेपर्यंत मंद गॅसवरती चांगले असे भाजून घ्यायचे. आता लाडू करताना सगळे पदार्थ आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. समजा जरा जरी कच्चे असे वगैरे राहिले तर मग लाडू पटकन खराब होण्याची शक्यता आहे. आता हे शेंगदाणे मी चांगले असे भाजून घेतले आणि ताटामध्ये थंड व्हायला काढून ठेवले. आता त्याच कढईमध्ये तीन चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि ते सुद्धा मंद गॅसवरती चांगले असे भाजून घ्यायचे. आता तीळ कसे पटकन भाजले जातात त्यामुळे सतत ढवळत राहायचं आणि चटचट असे उडायला लागले की ते सुद्धा शेंगदाण्यांसोबत गार व्हायला ताटामध्ये काढायचे. आता त्याच कढईमध्ये एक चमचा तूप मी घातलेला आहे आणि थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला बदाम घालायचे आहेत. तर इथं मी पाव कप बदाम घातलेले आहेत. आता बदाम घातले की गॅस मंदच ठेवायचा आहे आणि मंद गॅसवरतीच हे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. थोडासा कलर याचा चेंज झाला पाहिजेत आणि व्यवस्थित भाजले की ते असे चटचट बघा असे फुटायला लागतात, तर मग ते काढून घ्यायचे. आणि शेंगदाणे आणि तीळ ज्या मी प्लेटमध्ये काढलेले आहेत तर त्याच प्लेटमध्ये सुद्धा हे मी बदाम काढून घेतलेले आहेत. आता त्याच तुपावरती आपल्याला हे काजूसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. आता बदामाच्या तुलनेमध्ये काजूला भाजायला खूप कमी वेळ लागतो, त्यामुळे हे सेपरेटच भाजून घ्यायचं. तुम्ही काजू बदाम जर एकत्र भाजायला गेलात तर काजू जळण्याची शक्यता असते, त्यामुळे काजूगर हे सेपरेटच भाजून घ्यायचे. तर हे पहा थोडासा याचा कलर चेंज झाला की काजूसुद्धा बदामासोबत एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता त्यानंतर याच्यामध्ये घालूयात हे काळे मनुके. काळे मनुकेसुद्धा मी थोडेसे घातलेले आहेत. आता तुमच्याकडे समजा पिवळे मनुके म्हणजेच बेदाणे जर असतील तर ते तुम्ही इथं वापरू शकता. माझ्याकडे नव्हते म्हणून मी हे काळे मनुके वापरलेले आहेत. ते सुद्धा हे बघा असे भाजले ना की फुगायला लागतात आणि फुगले की पटकन ते काढून घ्यायचे. आता मनुके व्यवस्थित भाजल्यानंतर आता सगळं साहित्य मी हे एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता ह्याला छान असं गार होऊन द्यायचं आणि मगच वाटायचं आहे. तर आता तोपर्यंत आपण सुकं खोबरं भाजून घेऊयात. आता सेम कढई घेतलेली आहे आणि याच्यामध्ये बघा एक चमचा तूप घातलेला आहे आणि याच्यावरती आपल्याला सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. आता हे खोबरं मी खिसून घेतलेलं आहे. सुरुवातीला मी शेंगदाणे ज्या कपने घेतले त्या कपनेच हे खोबरं दोन कप असं घेतलेलं आहे. मंद गॅसवरती हे खोबरं व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. थोडा याचा कलर चेंज झाला पाहिजे.
आता हे खोबरं बघा सतत मंद गॅसवरती असं ढवळत राहायचं, अजिबात गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर मग खोबरं घालून जळतं. तर हे बघा एक पाच मिनिट झालेले आहेत, तर छान असं हे खोबरं भाजून झालेलं आहे. तर इतकं खरपूस असं भाजून घ्यायचं आणि एका वेगळ्या ताटामध्ये काढून घ्यायचं. अगोदरचं साहित्य आपण एका ताटामध्ये काढलेलं आहे, आता हे दुसऱ्या सेपरेट ताटामध्ये काढून घ्यायचं आणि हे सुद्धा गार करून घ्यायचं. किती छान पद्धतीनं भाजलं गेले पहा. तर असं खोबरं भाजून घ्यायचं आणि आता त्याच कढईमध्ये हे मूग डाळीचं पीठ आहे. आपली पिवळी जी मूग डाळ येते तर ती मूग डाळ मिक्सरच्या जारमध्ये फिरवून घ्यायची आणि चाळून घ्यायचं. तर चाळल्यानंतर जे आपल्याला पीठ भेटतं तर असं दोन कप मी हे पीठ घेतलेलं आहे. हे पीठ भाजताना मात्र गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि लो फ्लेमवरती छान असं हे पीठ सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे पीठ भाजताना अजिबात गडबड घाई करायची नाही, वेळ देऊनच हे पीठ भाजायचं तरच आपले लाडू छान असे होतात. तर आता इथं पहा तीन चमचे मी तूप घातलेलं आहे आणि यातील जसं लागेल तसं पीठ भाजत आलं की मी आणखीन तूप याच्यामध्ये घालणार आहे. किती चमचे तूप वापरलं ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगेनच. आता मी तीन चमचे तूप याच्यामध्ये घातलेलं आहे आणि मंद गॅसवरती आता हे चांगलं असं भाजून घ्यायचं. जितकं छान हे पीठ भाजलं जाईल ना तितके लाडू छान ह्याचे होतात. तर आता घरच्या साहित्यातूनच आपण हे लाडू बनवतोय. आता सुरुवातीला बघा तीन चमचे तूप घातलं होतं, आता मी याच्यामध्ये पुन्हा दोन चमचे तूप घातलं. आता पीठ भाजून हे मला पाच मिनिटं झालेले आहेत, म्हणजे पीठ भाजायला घेऊन. तर आणखीन दहा मिनिटं हे पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर मी हे पहा, तर आता टोटल पंधरा मिनिटं झाली आणि शिल्लक राहिलेलं तूपसुद्धा याच्यामध्ये मी घातलं. तर टोटल सात चमचे तूप मी याच्यामध्ये वापरलेलं आहे आणि भाजताना याचा सुगंध अख्ख्या घरभर पसरतो. तर असं पीठ भाजून घ्यायचं आहे. आता सुरुवातीला बघा याचा एकदम पिवळा कलर होता आणि भाजल्यानंतर एकदम डार्क पिवळा असा कलर आलेला आहे. तर इतपत हे पीठ छान असं भाजून घ्यायचं आहे आणि एका भांड्यामध्ये आपण हे काढून घेऊयात. आता बघा हे मिक्सरच्या जारमध्ये मी डाळ वाटून घेतली होती, तेच जार घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता हे सुकं खोबरं वाटून घ्यायचं आहे. आता खोबरं वाटताना मिक्सर पल्स मोडवरती फिरवायचा, म्हणजे चालू बंद चालू बंद असं करायचं. एकदम जर तुम्ही मिक्सर गरकन असं फिरवला तर खोबऱ्यामध्ये जे नॅचरल ऑइल असतं ते रिलीज होतं आणि एकदम चिकट अशी याची पावडर होते. तर तसं आपल्याला करायचं नाही, त्यामुळे मिक्सर चालू बंद चालू बंद असं करायचं. अगदी एक दोन वेळेला केलात ना तर हे खोबरं बारीक होतं. तर असं हे खोबरं मी बारीक करून घेतलेलं आहे. आणि आता सुरुवातीला जे आपण सगळं साहित्य गार व्हायला ठेवलं होतं, शेंगदाणे, काजू, बदाम, मनुके आणि तीळ, तर त्याच्यासोबत आपल्याला घालायचे आहेत हे काळे खजूर. आता याच्या आतल्या मी बिया काढून घेतलेल्या आहेत आणि साधारणतः हे पंधरा ते वीस खजूर आहेत, म्हणजे एक कपभर हे खजूर आहेत. तर याच्यामध्ये घालायचं, चांगलं असं मिक्स करून घ्यायचं.
आता हे सगळं मिक्स करून झालेलं आहे. मिक्सरचं मोठा जार घ्या किंवा मग छोटा घेतला तर त्याच्यामध्ये थोडं थोडं घालायचं. आता इथं मी मोठा जार घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये सगळं मी हे साहित्य घातलेलं आहे एकाच वेळेला. आता बघा, वाटताना हे पल्स मोडवरती आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सर गारकन असं फिरवायचं नाही, नाहीतर मग ह्याचा पटकन असा गोळा तयार होतो. तर याची आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. तर मिक्सर चालू बंद चालू बंद असं एक तो दोन दोन वेळेला करायचं आणि चमच्याने पुन्हा हे मिश्रण हलवून घ्यायचं, पुन्हा मिक्सरला लावायचं आणि पुन्हा तसंच एक दोन वेळेला चालू बंद चालू बंद असं करत याची पावडर करून घ्यायची. अगदी मिक्सर गरकन फिरवला तर याचा गोळा तयार होतो. तर चिकट पावडर आपल्याला करायची नाही, थोडीशी रवाळ अशी पावडर याची तयार करून घ्यायची. तर आता इथं पहा, सगळं मी हे वाटून घेतलेलं आहे आणि हाताने व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं. अतिशय पौष्टिक असे लाडू तयार होतात आणि घरच्या साहित्यामध्ये म्हणजे घरी जे साहित्य उपलब्ध आहे तर त्याच्यामधूनच आपण हे लाडू बनवते, वेगळं काही साहित्य आणायची गरज नाही. आता बघा, सगळ्यात शेवटी याच्यातमध्ये मी घातलेली आहे वेलची पावडर. तुम्ही जायफळ सुंठ पावडरसुद्धा घालू शकता. आणि घातल्यानंतर व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. तर आता आपल्याला गूळ वितळवून घ्यायचा आहे. हे मिक्स करून झालं. आता गॅसवरती मी कढई ठेवली आणि त्यामध्ये बघा दोन चमचे तूप घातलं. तूप चांगलं गरम झालं की दोन कप याच्यामध्ये मी खिसलेला गूळ घातलेला आहे. सुरुवातीला जो कप घेतला होता शेंगदाणे मोजण्यासाठी तर त्याच कपने मी सगळं मापं घेतलेली आहेत. तर आता दोन कप खिसलेला गूळ घातला आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये पाणी घालायचं का, तर अजिबात पाणी घालायचं नाही किंवा या गुळाचा आपल्याला पाकसुद्धा तयार करायचा नाही आहे. फक्त आपल्याला गूळ हा वितळवून घ्यायचा आहे. तर हे पहा, गूळ हा वितळला आणि ह्याच्यातले खडेबिडे होते ते सगळे असे वितळले गेले, गुळाचे खडे जे होते ते. आता याला थोडासा फेस यायला चालू झाला की त्याच्या अगोदरच गॅस बंद करायचा, नाहीतर मग याचा पाक तयार व्हायला चालू होतो आणि परिणामी मग आपले लाडूसुद्धा घट्ट होतात. त्यामुळे काय करायचं की गूळ फक्त आपल्याला वितळून घ्यायचा आहे आणि ह्या मिश्रणावरती आता ह्या वितळलेला गूळ मी घातलेला आहे. हे पहा, असं घालून घ्यायचं आणि त्यानंतर मिश्रण या उलथाण्याने व्यव व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. आता गूळ हा गरम आहे त्यामुळे पटकन आपल्याला हाताने हे मिश्रण हलवता येणार नाही, त्यामुळे उलथाणं घ्यायचं आणि व्यवस्थित असं हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं. सगळा गूळ या मिश्रणाला व्यवस्थित असा लागला गेला पाहिजे. आता कढईमध्ये थोडंसं हे बघा गुळाचं मिश्रण शिल्लक होतं, त्याच्यामध्ये मी हे सगळं सारण घातलं आणि व्यवस्थित असं हे कढई पुसून घेतली. थोडंसुद्धा आपल्याला वाया जाऊन द्यायचं नाही आहे. तर आता जसं तुम्ही याला मिक्स करत जाल तर तसं थोडं तुम्हाला हे हाताला परतताना थोडंसं घट्ट घट्ट असं जाणवायला लागेल. तर याच्यातल्या गुठळ्या वगैरे मोडून घ्यायच्या, म्हणजे गुठळ्या वगैरे होत नाहीत पण मिश्रण हे व्यवस्थित आपल्याला सुटं सुटं असं करून घ्यायचं आहे. गूळ सगळीकडे व्यवस्थित लागला गेला पाहिजेत आणि हाताला सोसवेल असं झालं की मग हाताने हे थोडंसं असं रगडून घ्यायचं किंवा मग हाताने थोडंसं असं हातावर घ्यायचं आणि मग चोळून घ्यायचं. सुरुवातीला जर अगदी चोळायला गेला तर मिश्रण गरम असतं आणि हाताने आपण करू शकत नाही. हाताला सोसवेल असं झालं की थोडंसं असं हातावरती घ्यायचं आणि चोळून घ्यायचं आणि त्यानंतर हे बघा ह्याचे लाडू असे वळायला घ्यायचे. हातावर घेतलात ना की पटकन याचा लाडू वळला जातो. आणि गरम गरम असतानाच याचे लाडू वळून घ्यायचे. मिश्रण गार झालं की मग वळायला थोडासा आपल्याला म्हणजे जास्त प्रेस करायला लागतात, फक्त एवढंच. लाडू वळले जातील पण वळ वळताना थोडंसं आपल्याला जास्त दाब देऊन असे ते बांधावे लागतील. म्हणून मग मिश्रण हे थोडंसं असं कोमट आहे तर त्याच वेळेला ह्याचे लाडू वळून घ्यायचे. हे पहा किती छान असे लाडू वळले जातात. पटपट सगळे लाडू असेच वळून घ्यायचे. आता तुम्हाला साईज बघायची की मोठे बनवायचे आहे की छोटे बनवायचे आहे. तर आता इथं मी मीडियम साईजचे हे बनवून घेतलेले आहेत. आता याच्यापासून किती लाडू तयार होतात ते आपण पुढे पाहणारच आहोत. तर असा गोल गरगरीत लाडू बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात हे लाडू बनवायचे असतील तर याच्या दुप्पट साहित्य घेऊन तुम्ही भरपूर लाडू बनवू शकता आणि महिनाभर हे लाडू आरामात असे टिकू शकतात. तर आणखीन एक लाडू आपण वळवण्याचा पाहूयात. मिश्रण अजूनही गरमच आहे, पटकन ते इतकं काही थंड होत नाही, पण पटपट वळून घ्यायचे. तर हे पहा दुसरा लाडू मी वळायला घेतलेला आहे, तितका छान तो वळला जातोय. आता याच्यामध्ये सांगितलेलं मी जे सांगितलेलं प्रमाण आहे ते जर तुम्ही व्यवस्थित घेतलं आणि केले तर लाडू कुठेही बिघडत नाहीत, व्यवस्थित असेच होतात. तर हे पहा दुसरा लाडूसुद्धा असा छान वळून झाला आणि या मिश्रणापासून साधारणतः एक वीस ते बावीस लाडू माझे तयार झालेले आहेत. आता याच्यापेक्षा जर छोटे लाडू तुम्ही बनवले तर एक पंचवीस ते तीस लाडू तयार होतात. तर आहे की नाही रेसिपी अगदी पौष्टिक अशी, जास्त काही साहित्यांची जुळवाजुळव करायची गरज नाही आणि पटकन तयारसुद्धा होतात. तर आता याच्यातला एक लाडू आपण फोडूनसुद्धा पाहूयात की किती छान असा तयार झालेला आहे. तर हे पहा अगदी वयोवृद्ध दात नसणारेसुद्धा हे लाडू अगदी सहज खाऊ शकतात. तर इतकी छान अशी ही रेसिपी तयार झालेली आहे पहा, आणि टाळ्याला वगैरे अजिबात चिटकत नाही. ही रेसिपी आवडली असेल तर Cook with Deepa and lifestyle ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.